नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आहे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आपण आपल्या चॅनलवरती जे आहे ते बरेच रानभाज्यांचे व्हिडिओ वगैरे अपलोड केले, त्यांच्या रेसिपी वगैरे. तशीच एक रानभाजी आपण आज जाऊन बघणार आहोत. तर आजी बघू शकता तुम्ही, तिकडे भाजी आहे ती तोडते, तर आपण आता तिथे जाऊन बघणार आहोत. आणि मंडळी, हे जे भात तुम्ही बघता हे आमच्या शेजारी जे दादा आहेत त्यांचं आहे. अशी एकूण शेतीची सुद्धा यांच्या वाढ झाली. आणि इकडे आहे ती विहीर, ज्या विहिरीचं आपण प्यायला वगैरे पाणी वापरतो वर्षाच्या 12 महिने. तर आजी जाऊन आता ती कोणती भाजी काढते आणि ती कशी आहे ते आपण बघूया. कुठली भाजी तोडते?
खवला.
मंडळी, ही खवल्याची भाजी आहे आणि ती आजी आता तोडते. दाखव किती काढलीस. मंडळी, बरीचशी जी भाजी आहे ती आजीने तोडले. मंडळी, तुम्ही जे आता आजीच्या हातामध्ये भाजी बघता ही आहे कुरडूची आणि ही दुसरी जी भाजी आहे ही आहे खवल्याची. अशा दोन प्रकारची भाजी आपल्याला आता इथे भेटले. आणि म्हणजे या साईडला आपला जो आहे तो पर्या आहे, आता सध्या त्याला पाणी नाही पाऊस गेल्यामुळे. आणि ही चिंच. आणि मंडळी, या मळीमध्ये आपण शिमग्यामध्ये होळी उभी करतो, तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये आपल्याला यावर्षी बघायला मिळेलच. आता म्हणजे आपण ही भाजी तर गोळा केली आहे, तर ही घरी जाऊन याची रेसिपी वगैरे कशी आहे ती आपण बघूया, आई आपल्याला दाखवेल. तर आता जाऊया आपण घरी. मंडळी, या खवल्याच्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही दिवसा जी आहे ती पानं जी आहे ते आपली उघडून ठेवते आणि नंतर संध्याकाळी 5 वगैरे वाजले की पानं आहेत ते अशी मिटतात, जशी लाजाळूची पानं असतात तशी. आणि तुम्हाला माझ्या हातामध्ये पान दिसत असेल, हे मगाशी मी काढलं तेव्हा ओपन होतं आणि आता जे आहे पानं ती मिटलेत.
मंडळी, ही आता आपण आणलेली कोरडो आणि खवळ्याची भाजी आणि ती आता आजीने आहे ती वेगळी वेगळी केली. इकडे आहे तो कोरडो आणि इकडे आहे तो खवळा, अशी दोन प्रकारची. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही भाजी आहे ती चांगली साफ करून घेणार आहोत. म्हणजे ह्याचे जे देठ आहेत ते काढून पानं बाजूला करणार आहोत अशा पद्धतीने. या भाजीची सुद्धा आपण ही भाजी सगळ्यात पहिल्यांदा साफ करून घेऊया. आता आपण कुरडू आणि जी कवळ्याची भाजी आहे ती चांगल्या प्रकारे साफ वगैरे करून घेतली. आता त्यामध्ये आपण वालाची पानं घेतलेत आणि इकडे त्यासोबतच कांदा वगैरे चिरून घेतला आहे. कांदा, मिरची आणि भेंडा घेतला आणि इकडे गवार आहे. असं ही सर्व जी भाजी आहे ते आपण चिरून घेतले. ही सुद्धा भाजी आपण चिरून घेतली. मंडळी, ही भाजी करण्यासाठी लागणारं आपण साहित्य बघितलं. आता आपण ही भाजी करायला घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल थोडंसं गरम व्हायला ठेवलं आहे. आणि तेलामध्ये आपण आता लसूण टाकले आणि त्यासोबत मिरचीसुद्धा टाकणार आहोत, कांदा, आणि हे सर्व तेलामध्ये चांगलं आपण भाजून घेणार आहोत. आता यामध्ये आपण हळद आणि बाकीचे जे आपण भाज्या घेतल्या होत्या म्हणजेच तो भेंडा आणि गवार ती आपण मिक्स करून घेणार आहोत.
त्यानंतर आपण जी भाजी चिरून घेतली होती ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. भाजी तर टाकले, आता सर्व मीठ वगैरे टाकू आपण आणि ते मिक्स करूया. म्हणजे आता आपण आहे ती चांगली भाजी मिक्स करून घेतली. आता याला थोडा वेळ शिजायला ठेवूया. तर मंडळी, आता जी आपली आल्यापाल्याची भाजी आहे ती तयारच झाली आणि आपण यामध्ये आता कोणत्या कोणत्या भाज्या वापरल्या त्या तुम्ही बघितल्या असेलच. आणि ह्या भाज्या आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप चांगल्या असतात, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशी भाजी घरी करून बघा. आता भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.